नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Inner Power मराठी, एक असा चॅनल जिथे तुम्ही शिकता सेल्फ ग्रोथ, सक्सेस माइंडसेट आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचे मार्ग. जर तुम्ही इथे नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण अशा ज्ञानवर्धक व्हिडिओची मालिका आम्ही तुमच्यासाठी आणतो. तुम्ही मेहनत करता पण तरीही पैसे हातात टिकत नाहीत का? कधीकधी आयुष्यात परिस्थिती अशी वाईट होते की आपण हतबल होतो. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा असे मनी रूल्स ज्या पाळल्या तर तुमचं आर्थिक आयुष्य पूर्णपणे बदलू शकतं. रूल एक, तुमच्या कमाईपेक्षा कमी खर्च करा. सगळ्यात बेसिक पण आयुष्यात सर्वात दुर्लक्षित नियम, तुम्ही किती कमवता त्यापेक्षा तुम्ही किती टिकवता हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. रूल दोन, सेव्हिंग आधी, खर्च नंतर. महिन्याचा पगार आला की आधी वीस टक्के सेव्हिंगला ठेवा. जीवनशैली उरलेल्या पैशात सांभाळली तरी चालेल. रूल तीन, आपत्कालीन निधी. किमान तीन ते सहा महिन्याचा खर्च आपत्कालीन निधी म्हणजेच इमर्जन्सी फंडमध्ये ठेवा. नोकरी जाऊ दे, अचानक खर्च येऊ दे, जीवन स्थिर राहते. रूल चार, अनावश्यक कर्ज घेऊ नका. तुम्हाला जर लोन घ्यायचं असेल तर फक्त दोन गोष्टीसाठी घ्या, घर आणि शिक्षण. बाकी सर्व लोन म्हणजे भविष्यात आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर उभा असणे होय. रूल पाच, लवकर गुंतवणूक सुरू करा. S I P, mutual funds, P P F काहीही असू दे, लहान रक्कम मोठी होते ती फक्त वेळेच्या जोरावर. रूल सहा, खर्चाचा हिशोब ठेवा. प्रत्येक छोट्या मोठ्या खर्चाचा हिशोब ठेवा, कारण जर दहा रुपये कुठे गेले हे माहिती नसेल तर दहा लाख कुठे जातील हे कधीच कळणार नाही. रूल सात, कौशल्य वाढवा. तुमची कमाई वाढवणारा एकमेव मार्ग तुमची कौशल्य आहेत. नवनवीन स्किल्स शिका, यामुळे तुमच्या कमाईत वाढ होईल. रूल आठ, अनेक उत्पन्नाचे स्रोत तयार करा. एकच इन्कम सोर्स असणे धोकादायक आहे, म्हणूनच साईड इन्कम असणे गरजेचे आहे. यामध्ये तुम्ही जॉबसोबत दुसरा इन्कम सोर्सद्वारे कमाई करू शकता. रूल नऊ, आर्थिक शिस्त पाळा. अनावश्यक खर्च, शो ऑफ, महागडे गॅजेट्स सर्व आर्थिकदृष्ट्या घातक आहेत. रूल दहा, योग्य आर्थिक सवय लावा. तुमची सगळी बिलं वेळेवर भरणे, कर्जाचे हप्ते वेळेवर भरणे आणि प्रत्येक महिन्याचे बजेट बनवणे या सवयी आयुष्य बदलतात. रूल अकरा, योग्य लोकांकडून शिकत राहणे. फायनान्शियल लिटरसी शिकणे हा एक सततचा प्रवास आहे. त्यामध्ये तुम्ही फायनान्सची पुस्तके वाचा, चांगले व्हिडिओज बघा आणि मार्गदर्शन घ्या. ही अकरा मनी रूल्स म्हणजेच आर्थिक यशाचा रोडमॅप आहे. हे नियम पाळले तर तुम्ही तुमची आर्थिक स्थिती सहा ते बारा महिन्यात मोठ्या प्रमाणात सुधारू शकता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अशा आणखी फायनान्स व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.